घटक पाचचे पोलीस निरीक्षक श्री सलील भोसले यांना गोपनीय खबर मिळाली होती की एक इसम हा बिहार राज्यामधून ठाणे येते एक आंबली पदार्थ चरस हा आंबली पदार्थ घेऊन विक्रीसाठी येणार आहे त्या अनुषंगाने युनिट पाचचे पी आय सलील भोसले यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये मा सापळा कारवाई आयोजित केली त्या सापळा कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक नितीन पाटील ए पी आय शरद पाटील ए पी आय पल्लवी ढगे ए पी आय भूषण शिंदे आणि युनिट पाचच्या अधिकारी आणि अंमलदार यांच्या टीमने सापळा कारवाई केली त्याच्यामध्ये मोहम्मद अफ्ताब हा इसम याला ताब्यात घेण्यात आलं त्याच्याकडून तीन किलो शहाण्णव ग्रॅम इतका चरस हा अंमली पदार्थ जप्त केला के त्याची अंदाजे किंमत तीस लाख आहे त्या आरोपीला कायदेशीर कर कारवाई करून अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला मान्य न्यायालयानं ना सात दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे हा इसम बिहार राज्यामधून दानापूर रेल्वे स्टेशनमधून रेल्वेमध्ये बसला होता पाटलीपुत्र टू मुंबई अशी ही ट्रेन होती त्या ट्रेनमधून हा इसम आला सदरचा चरस हा पदार्थानं कुठून खरेदी केला त्यानंतर ठाण्यामध्ये तो कोणाला तो, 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 तो माल विकणार होता या अनुषंगाने देखील आम्ही तपास करतो आरोपी वर सध्या काही गुन्हे दाखल आहेत का त्या अनुषंगाने आम्ही इतर राज्यातून किंवा बिहार पोलिसांकडून त्या अनुषंगाने माहिती आहे यामध्ये रॅकेट असू शकतं हा जो चरस आंबली पदार्थ आहे तो ठाण्यामध्ये तो कोणाकोणाला विकणार होता त्या अनुषंगानं कोण ड्रग पेडलर आहेत किंवा ड्रगचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत वितरण करणारे कोण इसम आहेत त्यांचा देखील शोध सुरू आहे